नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माननीय अध्यक्ष महोदय, शिवाजी विद्यापीठाचे सांगली येथे उपपरिसर सुस्थापित करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील विविध घटकांकडून प्राप्त निवेदनास अनुसरून विद्यापीठाने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली होती. या समितीने सांगली जिल्ह्याकरता उपपरिसर म्हणजे सबसेंटर सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अभ्यास करून आपला अहवाल विद्यापीठात सादर केला. त्या अहवालानुसार शिवाजी विद्यापीठाने महाराष्ट्र शासनास सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्याकरता खानापूर
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या उपपरिसरामध्ये कालसुसंगत <clears throat> काही नवीन पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमही सुरू करणे आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर येथे उपपरिसर सुरू करण्याकरता <clears throat> एकूण एकशे एक्केचाळीस कोटींचा निधी आवश्यक आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील जागा गट क्रमांक पाचशे बहात्तर पॉईंट एक, क्षेत्रफळ बेचाळीस पॉईंट छप्पन्न हेक्टर गायरान जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्यास तेथील जिल्हाधिकारी सांगली यांनी अनुकूलता दर्शवली आहे. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पार पाडून ही जमीन विद्यापीठाकडे हस्तांतरित करण्याची आवश्यकता आवश्यक कारवाई करण्यात येईल. तसेच हा उपपरिसर सुरू करण्यासाठी आवश्यक एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.